पत्रकारांच्या वेगवेगळ्या मागण्यांसंदर्भात एक राज्यव्यापी पत्रकार संवाद यात्रा 28 जुलै 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमी नागपूर येथून सुरुवात झालेली आहे. ही यात्रा आज तिसऱ्या दिवशी अकोला शहरामध्ये आलेली आहे. या यात्रेचं जागोजागी प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्तपणे पत्रकारांबरोबरच समाजातल्या वेगवेगळ्या घटकांनी स्वागत केलेलं आहे. पत्रकार सातत्याने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांचे, वेगवेगळ्या समूहांचे प्रश्न मांडत असतो, समस्या मांडत असतो आणि व्यवस्थेपर्यंत त्यांचा आवाज पोहोचवत असतो. त्याचबरोबर समाजाचं प्रबोधन करण्याचं कामसुद्धा माध्यमांच्या मार्फत होत असतं. पण अलीकडं विशेषतः कोरोनानंतर जी काय एकूण परिस्थिती निर्माण झालेली आहे, या परिस्थितीमध्ये पत्रकार आणि माध्यमं हे सुद्धा अडचणीत आलेले आहेत आणि त्यामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये यावर साधक बाधक चर्चा झाली आणि असं ठरलं की इतरांच्या समस्या मांडत असताना आपल्या समस्या दुर्लक्षित होत आहेत, त्यामुळं आपल्या समस्यांसाठी सुद्धा आपण आता पुढाकार घेतला पाहिजे. आणि म्हणून ही यात्रा आता 20 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मंत्रालयाला जाणार आहे आणि त्या ठिकाणी सरकारच्या समोर आपल्या मागण्या ठेवणार आहे. या यात्रेमध्ये जवळजवळ 50 विविध संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आत्तासुद्धा हे विदर्भ साहित्य अंकुर साहित्य संमेलनाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी स्वागत करून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून या यात्रेच्या संदर्भामध्ये वेगवेगळे या ठिकाणी शेतकरी बांधवही आलेले आहेत, वेगवेगळे घटक आहेत की ज्यांना असं वाटतं की लोकशाहीमध्ये वर्तमानपत्र आणि पत्रकार हे सक्षम असला पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. हा सगळा घटक या भूमिकेशी जोडला गेलेला आहे आणि म्हणून या यात्रेला अत्यंत जागोजागी हजारोच्या संख्येने लोक समर्थन देत आहेत, पत्रकार यामध्ये सहभागी होत आहेत आणि सगळ्यांनी अंतर्गत संघटना वगैरे या सगळ्या गोष्टींच्या बाहेर जाऊन ही आपल्या सगळ्यांसाठी, आपण आपल्यासाठी केलेला संवाद आहे आणि तो सरकारशी आता पुढं घेऊन जायचा आहे, यासाठी सगळेजण यामध्ये सामील झालेले आहेत. त्यामुळं आज अकोला शहरामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे या यात्रेचं स्वागत झालेलं आहे. धन्यवाद.
एक निवेदन आहे, एक निवेदन आहे सर.
एक मिनिटमध्ये.
झालं.